I P L म्हणजेच इंडियन प्रीमियर लीग आणि या इंडियन प्रीमियर लीगचा दोन हजार पंचवीसचा जो थरार आहे तो बावीस मार्चपासून सुरू होणार आहे. गतवर्षीचा विजेता के के आर आणि के के आरपासून ही स्टार्टिंग मॅच होणार आहे. I P L भेटल्यानंतर भारतीय लोकांचं मन क्रिकेट वेड होतं. आतापर्यंत झालेल्या I P एलमधील अनेक किस्से असतील, मग हरभसिंग हरभजन सिंगने श्रीसंतला दिलेली थप्पड असेल, नाहीतर रवींद्र जडेजांनी शेवटच्या बॉलला चौकार मारून जिंकलेली ट्रॉफी असेल. पण असे असेल तरी हे टाटा जे I P L आहे <clears throat> हे फेमस आहे किंवा प्रसिद्ध आहे ती पिवळ्या रंगाच्या जर्सीमधील असलेल्या महेंद्रसिंग धोनीमुळे. त्याच्यानंतर नंबर येतो मुंबई इंडियन्सचा मुंबई इंडियन्सचा माजी कर्णधार <clears throat> Rohit Sharma. भारतामध्ये प्रेक्षक खास करून महेंद्रसिंग धोनी यासाठी हे I P L बघतात आणि रोहित शर्मासाठी सुद्धा. I P एलमध्ये मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरपासून ते सुनील गावस्करपर्यंत, सुनील गावस्करची कॉमेंट्री असेल, या सर्वांचं वेड लागतं. बावीस मार्च ते पंचवीस एप्रिलपर्यंत हा थरार म्हणजे जणू भारत देशामध्ये असलेले क्रिकेटचं युद्ध असतं. ह्याच्यामध्ये असलेले दहा टीमा असतात. त्यामध्ये मुंबई इंडियन्स असेल, के के आर असेल, आर सी बी असेल, राजस्थान रॉयल्स असेल, दिल्ली डेअरडेव्हिल्स असेल, पंजाब इलेवन पंजाब इलेवन किंग्ज असेल किंवा कोलकाता नाईट रायडर्स असेल आणि हैदराबाद डेक्कन चार्जर्स असेल. गेल्या I P एलमध्ये जे हैदराबादने जी झेप घेतली होती, उत्तुंग प्रकारचे षटके मारणार ट्रेव्हिस हेड असेल किंवा अभिषेक शर्मा असेल, यांनी सुद्धा ही टीम खूप वरपर्यंत आणली. आणि शेवटच्या क्वालिफायमध्ये आर सी बीने चेन्नईला जो बाहेरचा रस्ता दाखवला, यावर्षी तरी आपल्याला कप भेटेल असे आर सी बीची आशा होती, परंतु शेवटच्या सामन्यामध्ये त्यावरही पाणी फिरलं गेलं आणि कोलकाता नाईट रायडर्सने हा कप जिंकला गेला. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुंबई इंडियन्सच्या पदरी निराशाच आली होती. असं जरी असले तरी I P एलची लोकप्रियता, हा I P एलचा थरार आजही कमी आहे. दरवर्षी एक महिना चालणाऱ्या ह्या थरारामध्ये अनेक देशाचे अनेक क्रिकेट प्लेअर प्लेअर यामध्ये सहभाग होतात. मग अनेक प्रकारचे रंगबिरंगी, जसा काय होळीचा सण साजरा केल्यासारखं वाटतो. म्हणून I P एलची लोकप्रियता यावर्षी जिओने I P एलचे जे काही सर्व सामने आहेत हे फ्रीमध्ये दाखवण्याची न्यूज दिलेली आहे. त्यामुळे क्रिकेटप्रेमीमुळे तर अजून सुद्धा उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि I P एलचं युद्ध हे असंच वर्षानुवर्ष चालत राहावे आणि या आजपर्यंत असलेली मुंबई इंडियन्स आणि चेन्नईची फाईट जशी असती, त्याचप्रमाणे आर सी बीचा जो प्रेक्षक वर्ग असतो आणि त्याचं डेक्कन चार्जरची गेल्या वर्षी फटकेबाजी असेल, हे सर्वांचं मन उधळून लागतं आणि भारत हा जणू क्रिकेटप्रेमीच आहे यातून दिसून येतं. म्हणून सर्वांना माझे I P L बघणाऱ्या सर्व तमाम क्रिकेटपटूंना व तमाम चाहत्यांना I P एलच्या मी शुभेच्छा देतो आणि I P एलचा थरार पाहत जावा आणि पाहत राहावा.